पुरणपोळ्याच आहेत आणि ह्या आपण आंब्याच्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, म्हणजे मँगो पुरणपोळी कशी बनवायची माहिती नाहीये? अहो आपला पूर्ण व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पहा. इथे मी रव्याची पुरणपोळी बनवलेली आहे, इथे मी ही मँगो पुरणपोळी बनवलेली आहे आणि ही रेग्युलर पुरणपोळी आहे. रेसिपी आमरस पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आपण काहीतरी आंब्याची रेसिपी बनवतोय. तर हो, आपण आज आंब्याची रेसिपी बनवणार आहोत, पण अगदी ती हटके अशी असणार आहे. तर आज आपण आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत. कशी बनवायची आणि ती सुद्धा आपण दोन प्रकारे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग रेसिपी अगदी दोन ते तीन शिट्ट्या करून ही छान अशी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर आपण ही डाळ आपण जसं पुरणासाठी वाटून घेतो त्याप्रमाणे ही वाटून घेऊया. अगदी झटपट असे हे आपलं पुरण तयार होतं, बनवायला सोपी आणि अगदी वेगळा असा प्रकार. तर आता येत्या पण बाकी सर्व पदार्थ बनवतोच, म्हटलं चला आजचा आपण छान. आता इथे तुम्ही साखर किंवा गूळ तुमच्या आवडीनं घालू शकता. मी इथे अर्धा कप साखर घातलेली आहे आणि हे मिक्स करून घेऊया. किंवा तुम्ही थोडा गूळ आणि थोडी साखर असं सुद्धा करू शकता. तर हे पहा, छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप आंब्याचा सार घालणार आहोत आणि हे परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता की आपल्याला बाकीसुद्धा यामध्ये काहीच घालायची गरज नाहीये आणि अगदी छान अशी ही तयार होते. तर तुम्ही बनवल्यावरच तुम्हाला याची चव काय आहे ती कळेल. तर तुम्ही आपण आता दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. तर हे पहा, यामध्ये मी केशर घातलेला आहे आणि वेलची आणि जायफळ पूडसुद्धा घालून घेतलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता हे थंड होतं तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी हे एक कप पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये केसरचं पाणी होतं तर ते घालून घेऊया आणि मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामध्ये जो पल्प राहिलेला होता तर आता तो घालून आपण हे छान असं मळून घेऊया. थोडं थोडं घालायचं आहे. तर यामध्ये मी थोडासा आंब्याचा पल्प घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे हळदसुद्धा घातलेली नाहीये. तर हे पहा झालेलं आहे. आता यावर थोडंसं तूप किंवा तेल घालून मळून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं आपण हे साईडला ठेवूया, म्हणजे हे छान पीठसुद्धा मुरेल. पहा आपलं पीठसुद्धा छान झालेलं आहे. थोडंसं मळून घेऊया आणि आता आपण याची पुरणपोळी लाटून घेऊया. तर हे पहा आपलं हे पुरणसुद्धा छान असं झालेलं आहे. आणि आपण अजून जे मी म्हटलं दोन प्रकारच्या आपण पुरणपोळी बनवणार आहोत तर त्याचंसुद्धा हे पुरण तयार आहे. तर हा हे कसं बनवलेलं आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. चला तर मग आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तर आपण पुरणपोळी बनवतो त्या प्रकारेच आपल्याला अशा प्रकारे हे करून हे पुरण घालून घ्यायचं आहे आणि हे लाटून घ्यायचे आहे. ही पहा लाटून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. मी तव्यावर टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही पहा, तर ही पहा आपली पुरणपोळी छान अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. किती सुंदर अशी ही आपली पुरणपोळी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी टम्म अशी फुगलेली आहे. हे पहा. चला तर मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही पहा अगदी सुंदर अशी आपली ही आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. तर हे आपण रवा छान तुपामध्ये परतून घेऊन अगदी याचीसुद्धा आपण रेसिपी शेअर केलेली आहे, तर तुम्ही तीसुद्धा बघू शकता. तर त्याचासुद्धा अशा प्रकारे आपण हे पिठामध्ये आपण असं गोळा करून घेऊया आणि जसं पुरणपोळी बनवतो त्या प्रकारेच आपण ही सुद्धा लाटून घेणार आहोत. अगदी बनवायला सोपी आहे पण चवीला खूपच छान अशी लागते. तर लाटून आणि लाटून सुद्धा अगदी झटपट होते, खूप काही वेळ सुद्धा लागत नाही. तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, आपली ही पोळी सुद्धा लाटून झालेली आहे. आता भाजून घेऊया. तर मी तव्यावर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही पुरणपोळी सुद्धा तयार होते. अगदी एक वेगळा प्रकार सुद्धा अशा प्रकारे करायला हरकत नाही, कारण नेहमी आपण तीच पुरणपोळी खातो, तर आपण ती सुद्धा पाहणार आहे. तर ही पहा किती छान अशी टम्म ही सुद्धा आपली पुरणपोळी झालेली आहे आणि फुगताय सुद्धा अगदी मस्त. काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी अगदी अशी छान होतीये. ही पहा, तर हे पहा किती सुंदर झालेली आहे.
तर ही सुद्धा काढून घेऊया. तर आता हे दोन्ही प्रकार झाले, मग आपण जी रेग्युलर पुरणपोळी बनवतो तर ती सुद्धा झालीच पाहिजे की नाही. तर हे पहा, तर हे मी ते सुद्धा सारण बनवलेलं आहे. तर आपण ती सुद्धा पुरणपोळी बनवूया. म्हणजे मी जरी दोन प्रकारच्या पुरणपोळ्या म्हटली तरी आपण तीन प्रकारच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. भाजून घेऊया. तर हे पहा, आपण जी रेग्युलर पुरणपोळी बनवतो ती सुद्धा बनवून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा किती सुंदर अशा ह्या झालेल्या आहेत.